नाशिक शहरात हिट अँड रनच्या घटनेमुळे खळबळ. नाशिक, पुणे आणि मुंबईनंतर नाशिक शहरात आता हिट अँड रनच्या घटनेमध्ये वाढ होत आहे. गंगापूर गावात राहणाऱ्या एका गृहिणीला भरधाव वेगाने येणाऱ्या कारने भर रस्त्यात उडवले आहे. सदर महिला चालकाने अक्षरशः चेंडूसारखी उडवली. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. कार चालक इतका निर्दय होता की त्याने महिलेला उडवून सुसाट निघून गेलाय. नाशिकमध्ये हा दुसरा प्रकार आहे. 2 दिवसापूर्वी चांदवड येथे एका मद्यपान साठा घेऊन जात असलेल्या कारने एक्सरसाइजच्या वाहनाला कट मारून पळून गेला होता. आता नाशिकमध्ये शिवाजीनगर गंगापूर रोड परिसरातील हा प्रकार पुढे आला आहे. नाशिकमध्ये हिट अँड रनच्या घटना वाढत असून पोलिसांनी तात्काळ उपाययोजना करण्यात यावा अशी नागरिकांची मागणी आहे. या घटनेनंतर घटनास्थळी गंगापूर पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक तृप्ती सोनवणे दाखल झाल्या आणि महिलेला तत्काळ शासकीय रुग्णालयात पाठवले. मात्र तोपर्यंत महिलेचा मृत्यू झाला होता. हिट अँड रनच्या घटनांवर पोलिसांनी अंकुश कसा ठेवणार आहे हे पोलिसांपुढे मोठं आव्हान ठरलं आहे. अज्ञात वाहन चालकाचा तपास गंगापूर पोलीस करीत आहेत.